नमस्कार. सजग रहो या अभियानाअंतर्गत मी गौरी बेलन आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बँकिंग या क्षेत्रातील सुप्रसिद्ध अर्थतज्ञ माननीय श्रीयुत Sudhakarrao Atre सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. बँकिंग या विषयावरचं विपुल लेखन सरांनी केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे अनेक व्याख्यानं सुद्धा सरांनी दिलेली आहे. प्रामुख्याने एक गोष्ट सांगायची म्हणजे सरांनी बँकिंग या संदर्भात जे एक पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाला दस्तूरखुद अर्थमंत्री माननीय डॉक्टर निर्मला सीतारामन यांची प्रस्तावना लाभलेली आहे आणि ही आपल्यासाठी अतिशय गौरवाची बाब आहे. आर्थिक विषयाबद्दल जनप्रबोधन करणे हा जणू विडा सरांनी उचललेला आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या निवडणुकीची रणधुमाळी गाजते आहे. विविध प्रश्न जनमानसामध्ये बोलले जात आहे, विचारल्या जात आहे. अनेक कुतूहल निर्माण झालेले आहे की ही आर्थिक घडी निवडणुकी संदर्भात कशी काय बसणार, असे विविध प्रश्न मनामध्ये उत्पन्न होतात. याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपल्यामध्ये अत्रे सर उपस्थित आहे आणि आपण अत्रे सरांशी अतिशय मनमोकळ्या गप्पा मारणार आहेत आणि निवडणुकी संदर्भात की खरोखरच आर्थिक विषयाला किती प्राधान्य आहे हेही सरांकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, निवडणूक तोंडावर आलेली आहे, तर एक प्रश्न मनामध्ये येतो आहे की दोन हजार बावीसमध्ये महायुती सरकार सत्तेवर आलं आणि तेव्हापासून राज्याचा आर्थिक आलेख जो आहे म्हणजे प्रगतीचा आलेख मंदावला आहे असा एक आरोप विरोधकांकडनं होत आहे. तर खरोखरच सर यात कितपत तथ्य आहे?
हे बघा, सर्वप्रथम तुम्ही ही संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आर्थिक कुठल्याही राज्याची आर्थिक स्थिती ही मोज मोजण्याचा जो मापदंड आहे त्याला आपण जी एस डी पी असं म्हणतो, gross gross state domestic product. आणि आज आत्ता नुकताच पंतप्रधानांची जी आर्थिक सल्लागार समिती आहे त्यांनी चोवीस पंचवीस हे जे आर्थिक वर्ष सुरू आहे त्या आर्थिक वर्षामध्ये राज्यवार जी एस डी पी किती राहू शकतो याची आकडेवारी आत्ताच एक आठ दिवसापूर्वी प्रकाशित केलेली आहे.
अच्छा.
आता जो हा आरोप होतो आहे, हा आरोप त्या संदर्भात आपण तो तपासून जर ती आकडेवारी बघितली तर महाराष्ट्राची जी एस डी पी म्हणजे सकल राज्य उत्पाद हे बेचाळीस लाख कोटी, अर्थात देशाच्या पूर्ण जी डी पी सकल उत्पादाच्या तेरा पॉईंट तीस टक्के इतकं राहणार आहे.
हं.
आणि यामध्ये एक गोष्ट आणखी नमूद करताना आनंद होतो की हा तेरा पॉईंट तीस टक्के एक राज्य कॉन्ट्रीब्यूट करणार आहे आणि महाराष्ट्राची जी एस डी पी हे देशाच्या सर्व राज्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे.
बापरे!
मग हा आरोप का होतो आहे याचा पण आपण थोडा विचार केला पाहिजे.
हं.
काय होतं की एखाद्या राज्याची G S G S D P जेव्हा वाढते ती ओव्हरनाईट एका रात्रीतनं वाढत नाही.
बरोबर.
त्यासाठी एक सातत्य असं सलग प्रयत्न करायचे असतात
बरोबर.
मधल्या. आणि ही जेव्हा आपण ती वाढण्यासाठी आपण प्रयत्न करण्याला म्हणतो तर आज ज्या काही उपाययोजना करण्यात येतात त्याचे परिणाम दिसायला थोडा वेळ लागतो, दीर्घकालीन असतात.
हं, हं. दीर्घकालीन असतात म्हणजे. बरोबर.
त्यामुळे अगदी आज म्हणजे अगदी आमच्या आपल्या विदर्भातली जी म्हण आहे लाव हळद आणि हो पिवळी, असं अर्थव्यवस्थेमध्ये कधीच नसतं.
हं. हं, हं.
त्याला आज जर प्रयत्न सुरू केले तर होतं. तर जे सातत्याने माग मागल्या सरकारमध्ये पाच वर्ष प्रयत्न होत होते त्याला मध्ये जी खीळ बसली त्यामुळे जी एस डी पी वाढीचा वेग हा मंदावला.
निश्चित. हं, हं.
अर्थात त्याला कोरोना देखील कारणीभूत होता. परंतु ज्या वेगाने फिनिक्स पक्षासारखी परत उत्स्फूर्तपणे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वाढते आहे त्यामुळे असा आरोप करणाऱ्यांनी एकदा ही आपली ही आकडेवारी तपासून बघावी एवढंच यात सुचवावंसं वाटतं.
हं, हं. तर सर म्हणजे असंही होऊ शकतं का की विरोधकांना हे तथ्य माहिती असावं पण ते पचनी पडत नसावं, असं होत असावं का?
नाही, असं होतं. हे काय असतं माहिती आहे का, कुठलीही आकडेवारी जर माझ्या मनात मी एक गृहीतार्थ घेतला की मला असं वाटतंय की नाही महाराष्ट्राची प्रगती होत नाही आहे, तर मग मी त्यासाठी दुसरे कुठले तरी बेंचमार्क वापरून मग त्यांनी असं म्हटलं त्यांनी असं म्हटलं या तऱ्हेने आपण प्रयोग करतो. पण शेवटी जी ऑथेंटिक आकडे आकडेवारी मानल्या जाते तीच आपल्याला गृहीत धरावी लागेल आणि त्या अनुषंगाने चर्चा करावी लागेल. त्यामुळे विरोधकांनी सुद्धा ती आकडेवारी यामध्ये जनतेमध्ये आजचा जो कार्यक्रमाचा सगळ्यात मोठा तुमचा जो प्रयत्न आहे की जनतेला हे समजावं की Maharashtra ची अधोगती झाली म्हणजे काय झालं, कुठला बेंचमार्क वापरताय.
हं. हं, हं.
म्हणजे आज आपण देशाच्या अर्थव्यवस्थेला तेरा पॉईंट पस्तीस पर्सेंट कॉन्ट्रीब्यूट करतोय आणि मग तुलनाच करायची झाली तर राज सात राजस्थान, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश यांचं कॉन्ट्रीब्युशन प्रत्येकी पाच टक्के आहे.
अच्छा.
मग पाच टक्क्यांचं कॉन्ट्रीब्युशन आज आपण लहान राज्यांची तुलना करणार नाही.
हं, हं.
मध्य प्रदेश, राजस्थान ही Maharashtra च्या साईजची राज्य आहेत. उत्तर प्रदेश आठ पॉईंट चाळीस आहे, उत्तर प्रदेश Maharashtra पेक्षा मोठा आहे.
हं, हं. बरोबर.
पण त्या मानाने आपण तेरा पॉईंट पस्तीस जर करतो आहे तर ही नक्कीच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
करतोय. म्हणजे सर, इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आपल्या Maharashtra चा जो आर्थिक विकास आहे तो निश्चितच म्हणजे सुखावह आणि चांगला आहे.
निश्चितच सुखावणार आहे. चांगलं
बघा सर, आपल्याला खूप चांगलं सांगता आहेत की आणि ऐकूनही खूप प्रसन्न वाटतं आहे मराठी मनाला.
या
बरोबर. सर, अजून एक असा एक प्रश्न येतो की जसं विदेशी गुंतवणूक किंवा जे मोठे मोठे प्रोजेक्ट्स असतात जे Maharashtra त येऊ म्हणजे ज्याच्यासाठी प्रयत्न झाले होते किंबहुना जे येणारही होते पण ते येता येता राहिले आणि ते गुजरातला गेले असं एक काहीसं ऐकण्यात येतं समाजामध्ये.
हम्म.
तर सर, खरोखर हे खरं आहे का? हे पटत आहे का?
हे बघा हे बघा काय असतं, स्वदेशी किंवा विदेशी कुठला कुठलाही गुंतवणूकदार एखाद्या राज्यात जेव्हा गुंतवणूक करतो तो तेवढी मोठी त्याचे पैशाची रिस्क घेत असतो. तर तो दोन तीन गोष्टी बघतो. त्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था परिस्थिती कशी आहे, त्या राज्यामध्ये योजनांचे आर्थिक योजनांचे सातत्य आहे का, म्हणजे एक त्याने आज गुंतवणूक केली आणि उद्या दुसरं सरकार आलं त्यांनी ती योजना आर्थिक योजना नीती बदलवली, नीती आर्थिक नीतीचं सातत्य.
हं, हं. हं.
आणि सर्वात मोठी गोष्ट, जगभरातला हा अनुभव असा आहे की ज्या ठिकाणी राजकीय स्थिरता असते, तो देश असो किंवा राज्य असो, त्या राज्यामध्ये उद्योग केव्हाही त्याला प्राधान्य दिलं जातं.
बरोबर.
कुठलाही उद्योगपती, तो विदेशी असेल किंवा स्वदेशी असेल, कोणीतरी सांगितलं गुजराती माणसाने की माझ्याकडे या म्हणून त्याच्याकडे जात नाही जोपर्यंत त्याला हा विश्वास नसतो की या राज्यामध्ये मला ही स्थिरता मिळणार आहे.
हं.
याचंच काही उदाहरण आहेत आपल्याकडे. आपण असं म्हणतो की गुजरातला गेले, हा इथे गेला, मग हेच जर उदाहरण घ्यायचं असेल तर इथे नावासहित जर घ्यायचं असेल तर Maharashtra तले ज्यांना आद्य उद्योजक मानलं जातं ते किर्लोस्कर उद्योग समूहाचं घेता येईल आहे.
हं, हं. अच्छा.
आजपासनं दहा वर्षाआधी तेव्हा जापानी टोयोटा कंपनीशी त्यांनी करार केला.
हं.
तो उद्योग किर्लोस्करांचा, आज किर्लोस्करांचं नव्वद टक्के साम्राज्य हे Maharashtra त आहे, मग तो कर्नाटकात का बरं गेला याचा विचार करावा लागेल ना.
खरं आहे.
नुसतं एकदा गुजरातला गेला म्हणून आपण ओरड करतोय.
हो.
किंवा सगळ्यात पहिली जी आपली सायबर सिटी डेव्हलप झाली ती पुण्याला झाली.
बरोबर.
नंतर जेव्हा पुण्यामधले इन्फ्रास्ट्रक्चर ब्लॉकेजेस लक्षात यायला लागलेत, म्हणजे आज नागपूर नंतर पुण्याला मेट्रो होते आहे, आजही पुण्यामध्ये लोकल नाही आहे, त्यामुळे जे सगळे त्याचे जे दुष्परिणाम दिसायला लागलेत तर ते लोक ऑल्टरनेटिव्ह शोधायला लागलेत.
हो. हं.
म्हणजे सगळ्यात पहिले I T क्षेत्राचं ज्याला माहेरघर म्हणतो आपण ते पुण्यात होतं.
हं.
मग ते, ते गुजरातला गेलं का?
पुण्यात होतं.
नाही, तर ते कुठे गेलं?
नाही.
बंगलोरला गेलं. आता या ठिकाणी जेव्हा टीका करतात की ते मोदी शहा, मग मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या व्यक्तीचं नाव घेईल की त्यांनी इतका प्रयत्न केला. एस एम कृष्णा नावाचे त्या काळात कर्नाटकाचे मुख्यमंत्री होते, त्यांनी या सगळ्या उद्योगपतींना म्हणजे I T क्षेत्रातल्या लोकांना बोलावलं, त्यांना सांगितलं की तुम्हाला काय हवं आहे, काय नको आहे, कशा तऱ्हेचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे.
अच्छा. हं. हं, हं.
आज अशी परिस्थिती आहे की आपण असं म्हणू शकतो की Maharashtra च्या इतकंच I T क्षेत्र कर्नाटकात आहे.
हो.
नंतर चंद्राबाबू नायडू आलेत, त्यांनी सायबराबाद हैदराबादच्या बाजूला एक वेगळी वसाहत निर्माण केली, त्या ठिकाणी गेलं. मग असं नाही आहे की Maharashtra तनं गुजरातमध्येच गेलं.
हं.
आता हा आरोप जो होतो ना, या आरोपामागे थोडी ऐतिहासिक पृष्ठभूमी मुंबईच्या बाहेरच्या लोकांना कल्पना नाही आहे.
अच्छा.
त्याला एक राजकीय पृष्ठभूमी आहे. जेव्हा द्विभाषिक राज्य होतं, म्हणजे मुंबई प्रांत आणि सी पी अँड बेरार यांचं जेव्हा एकत्रीकरण झालं, तेव्हा जेव्हा Maharashtra साठी आंदोलन झालं त्या काळामध्ये मुंबई ही गुजरातची राजधानी करावी असं तत्कालीन काँग्रेसच्या लोकांचं मत होतं.
हं. अच्छा.
आणि Maharashtra जे आंदोलन झालं म्हणजे Acharya Atre, comrade Dange, M S Joshi या सर्व लोकांनी, म्हणजे आचार्य अत्रेंच्या त्या भाषणांमध्ये मा मुंबई स मुंबईसह Maharashtra झाला पाहिजे, मुंबईच शब्द ते वापरायचे.
हं, हं. अच्छा.
तर त्या तेव्हापासनं काय झालं की एक विशिष्ट राजकीय पक्ष काय भूमिका घेत होता की गुजराती लोक इथे आहेत, गुजराती लोक इथे आहेत. मग आता त्या गोष्टीला किती झाले, एकोणीसशे बासष्ट पासून आज आपण ऐंशी वर्ष साठ वर्ष झाले आहेत. तर त्या ते जे आपला गुजरात द्वेष दाखवण्यासाठी प्रत्येक उद्योग गुजरातमध्ये जातो असं दाखवलं जातं, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे.
हं, हं.
आपण जर एफ डी आयचा आजचा जर आकडा बघितला या वर्षी सहा महिन्यात सप्टेंबरचा, तुम्हाला आश्चर्य आश्चर्य वाटेल की Maharashtra त आलेला एफ डी आय हा गुजरातपेक्षा कितीतरी जास्त आहे. Maharashtra त आलेला एफ डी आय हा एट आठ पॉईंट फोर एट बिलियन डॉलर्सचा आहे या सहा महिन्यातला, आणि गुजरातला आलेला एफ डी आय हा त्याच्या अर्धा देखील नाही आहे.
बा बघा.
म्हणजे ही काय असतं, नंबर्स नेव्हर लाय, एक इकॉनॉमिक्समध्ये म्हण आहे, फिगर्स do not lie.
हं. Yes.
तर त्यामुळे हे आहे.
हो, जे सत्य आहे.
आणि आता एक गोष्ट आणखी आहे की उद्योजकाला लाल पायघड्या घालून आमंत्रित करायचं नसतं, तो स्वदेशी असो की विदेशी असो, त्याला पाहायचं असतं की माझ्यासाठी कंड्युसिव्ह वातावरण काय आहे.
हं, हं.
काही गोष्टी तर मग आपली काही गोष्टीमध्ये आपल्याला यू एस पी आहे. आज आपल्याकडे सातशे वीस किलोमीटरचा सामुद्रिक किरा किनारा जो आहे तो आपल्याला लाभलेला आहे.
हं.
आज आपण वाधवन प्रोजेक्टसाठी जे काम करतोय ते एशियातलं सर्वात मोठं राहणार आहे. ते काही गुजरातला होत नाही आहे, वाधवन मुंबईच्या जवळ होते.
नाही.
आज आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर इतकं चांगलं आहे, पण आपण काय होतं की उद्या कोणी इथे वाधवन म्हटलं की आज विदेशी विदेशी लोकांच्या पोटात सुद्धा गोळा उठलेला आहे की.
हं, हं.